ठिय्या आंदोलन नेमकं का बसलात, काय कारण काय?
पोलिसांकडून झालेली हाणामार. मी सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसले होते आणि त्यांनी माझं अकरा दिवसाचं उपोषण चिरडलेलं आहे, म्हणून मी आता हे आंदोलन आंदोलनाला बसलेली आहे.
किती का?
नाही घेतली. पुणे स्वारगेट इथे झालेला अत्याचार गृह राज्यमंत्र्यांना दिसला, पण त्यांच्याच तालुक्यातील महिलेला पोलिसांकडून झालेली मार्या मारहाण हा अत्याचार नाही का? सात दिवसापासून मी या झालेल्या अत्याचाराविरुद्ध या आंदोलनाला बसलेली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री व गृहराज्यमंत्री हे काल खेडमधून येऊन गेले, तरी माझ्याकडे ढुंकूनही पाहिलेलं नाही. मग मी महिला नाही का? बलात्कार म्हणजेच अत्याचार आहे का? एखादी महिलेची मारहाण ही अत्याचारामध्ये येत नाही का? गृहराज्यमंत्र्यांच्या कर्मचाऱ्यांनी केलेली मारहाण पाठीशी घालण्यासाठी राज्यकर्ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का? हा खूप मोठा दडपशाही भ्रष्टाचार आहे आणि मी एक भारताची नागरिक म्हणून तो उघडकीस आणलाय, तर ते माझ्या जीवावर बेतलेलं आहे, माझ्या जीवाला धोका आहे. या सगळ्या प्रशास प्रकरणाला पोलीस प्रशासन, प्रांत, तहसीलदार हे जबाबदार आहेत.
अ, आठ दिवस.
मंदिराचा जीर्णोद्धार चालला होता हे मला जेव्हा समजलं त्यावेळेला मी वि विविध प्रशासकीय कार्यालयामध्ये पत्रव्यवहार केले. पत्रव्यवहार केल्यानंतर तहसीलदारांनी त्याच्या महसूल खात्याचा हा भाग असल्यामुळे तहसीलदारांनी त्याच्यामध्ये काम चालू केलं. तर त्याच्यामुळे पहिल्या याच्यात तहसीलदारांनी एक ते बारा जणांना नोटीस काढावी असा हुकूम दिला. ते नोटीस काढलेलं नाही आहे. मग नंतर तीस तारखेला त्यांनी लिहिलं आहे की धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंद असल्याने बदल करावेत, अन्यथा बदल करू नयेत. मग ही जर हुकूम दिलेला आहे हा जर, मग आता हे सगळं काय झालं? हा, म्हणून त्याच्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे बेमुदत उपोषण करेन. तर सव्वीस जानेवारीपासून मी उपोषण केलं होतं, तर अकराव्या दिवशी अकरा दिवसपर्यंत उपोषण व्यवस्थित सनशील चाललं होतं. पण यांच्या डोईजड आला म्हणून मला पोलिसांकडून उचललं गेलं. माझी तब्येत चांगली असताना ते असं तसं नाही उचललं. माझ्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत. माझी पाच महिलांनी माझी साडी सोडून मला नखाने ओरबडून, माझ्याकडे एम एल सी रिपोर्ट आहेत. मला म्हणजे हे असं फरफडून ॲम्ब्युलन्समध्ये कोंब कोंबलं, माझ्याकडून मोबाईल काढण्याचा प्रयत्न केला, हां, पण माझ्या झोलाईच्या कृपेने मी आज वाचलेली आहे आणि आज सगळे पुरावेही आज माझ्याकडे आहेत. पोलिसांनी, दुधाळे मॅडम म्हणून आहेत, तर त्यांनी मला धमकी दिली की व्हिडिओ जर बाहेर काढले तर आम्ही गुन्हा दाखल करू. वर्दीचा रोप झाडून आतापर्यंत त्यांनी माझ्यावर एवढा अत्याचार केला, एवढा अन्याय. मला पोलीस स्टेशन, हे पोलीस स्टेशन जसं काय त्यांच्याच मालकीचं आहे. मला आत्तापर्यंत माझा एकही त्यांनी अर्ज पोलीस स्टेशनला घेतलेला आहे. माझ्याकडे माझे आत्तापर्यंतचे जे सगळे अर्ज आहेत, माझ्यावर अत्याचार झालेल्याचे, माझी तीनशे चोपन्नची केस पण होती, ती सुद्धा चॅप्टर केस बनवलेली आहे. तर ते सगळे मला माझे अर्ज, माझ्या तक्रारी मला रजिस्टर रेडी खेड्यातल्या खेड्यातच पोस्टाने पाठवावी लागली. म्हणजे काय, जसं की या भोईरांचंच पोलीस स्टेशन आहे असं चाललेलं आहे. आणि हे कोणाच्या, मी आज तहसीलदार म्हटल्याप्रमाणे झोलाईच्या मंदिरात मी उपोषण केलं. तहसीलदार म्हटले की